महाराष्ट्र वैद्यकीय परिषद निवडणूक 2025 करिता गुरुवारी मतदान पार पडणार आहे. कोल्हापुरात 2671 वैद्यकीय मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. हे मतदान शेंडा पार्क इथं राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या FMD इमारतीत पार पडणार आहे. एकाच वेळी 9 जागांसाठी मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून गुरुवारी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. महाराष्ट्र वैद्यकीय परिषद निवडणूक 2025 करिता गुरुवार 3 एप्रिल रोजी मतदान होणार असून कोल्हापुरातील 2671 वैद्यकीय मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. हे मतदान शेंडा पार्क इथल्या राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या FMD इमारतीत पार पडणार आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. मतदारांना एकाच वेळी 9 जागांसाठी मतदान करता येणार असून त्यासाठी 5 मतदान कक्षांची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारांची सोय लक्षात घेऊन मतदार यादीनुसार प्रत्येक कक्षासाठी स्वतंत्र मतदार गट निश्चित करण्यात आलेत. कक्ष क्रमांक 5/1 मध्ये 546, 5/2 मध्ये 541, 5/3 मध्ये 557, 5/4 मध्ये 546 आणि 5/5 मध्ये 481 मतदार मतदान करतील. जिल्हा प्रशासनानं मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व आवश्यक ती तयारी केली आहे. निवडणुकीसाठी वैद्यकीय मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.